नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. घोसावळ्याची भाजी आहे बघा, माझ्या बहिणीने गावाकडनं पाठवलेली आहे. तर बघा सर्वांनी कशी आहे ती.
हळद तीन चमचे तिखट आहे, एक चमचा हळद, <laughs> गरम मसाला,
शेंगदाण्याचा कूट,
शेंगदाण्याचं कूट. बोल बोलत राहा.
मीठ टाकायचे.
मिक्स करून घेतले आता. कसली भाजी आहे संगीता ताई?
घोसावळ, तुमच्या भाषेत.
घोसावळ. घोसावळ्याची भाजी.
चवीनुसार मीठ.
मीठ. मीठ. वाव.
बोला, काय म्हणता? बॉटल घेतली, थांब.
गॅस बारीक केला.
हम्म?
गॅस बारीक केला ना?
हम्म. वाफेवर होऊ द्यायची आता ही.
हो, पाणी नाही टाकायचं?
नाही नाही.
मस्तच.
पप्पाला सांग फोन आला. ए मन्या.